अनपेक्षित. संध्याकाळची वेळ होती. दिवाणखान्यात शांतता पसरली होती. फक्त बाहेरच्या रस्त्यांवरच्या गाड्यांचा मंद आवाज येत होता. सूनबाई सुनयना आणि मुलगा विनायक सोफ्यावर बसले होते. विनायकचे वडील श्री. भास्करराव बाजूच्या आरामखुर्चीत बसून वृत्तपत्र वाचत होते. भास्करराव आणि त्यांच्या पत्नी सौ. वीणा यांचा संसार तसा सुखाचा होता. मुलगा विनायक मोठा इंजिनिअर होता आणि सून सुनयना एका मल्टिनॅशनल कंपनीत उच्च पदावर कार्यरत होती. सुनयनाने शांत वातावरण भंग केले. तिच्या आवाजात उत्साह आणि थोडासा आत्मविश्वास होता. "बाबा, तुमच्याशी आणि आईशी एका महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे." भास्कररावांनी वृत्तपत्र खाली ठेवले आणि कौतुकाने सुनेकडे पाहिले. "बोल बाळा." "विनायकला अमेरिकेत शिफ्ट होण्याची मोठी संधी मिळाली आहे. त्याच्या कंपनीने त्याला लॉस एंजेलिसच्या शाखेचा प्रोजेक्ट हेड म्हणून बोलावले आहे. पगार दुप्पट आहे आणि तिथे राहण्याची उत्तम सोय कंपनीनेच करून दिली आहे. आम्ही ठरवले आहे की आम्ही पुढील महिन्यातच शिफ्ट होत आहोत." ऐकून भास्करराव आणि वीणा यांच्या चेहऱ्यावर प्रथम आनंद पसरला, पण तो क्षणिक होता. विनायकने हळूच खाली मान घातली. सुनयना पुढे बोलली, पण तिचे पुढील शब्द भास्कररावांच्या हृदयाला भोसकणाऱ्या काट्यांसारखे होते. "पण बाबा, तुम्ही आणि आई, तुम्ही आमच्याबरोबर येण्याचा विचार करू नका." तिने क्षणभर थांबून विनायककडे पाहिले आणि नंतर पुन्हा सासऱ्यांकडे बघून स्पष्टीकरण दिलं. "तिथे आमचे घर लहान असेल आणि तिथे इथे जशी आपली सोय आहे तशी तिथे करता येणार नाही. तुम्हाला तिकडच्या वातावरणाची सवय नाही आणि विनायकच्या कामामुळे त्याला जास्त वेळ देता येणार नाही. आम्ही तुमच्यासाठी चांगली सीनियर लिव्हिंग वृद्धाश्रमाची सोय केली आहे. तुम्ही तिथे सुखाने राहाल." भास्कररावांनी हे सर्व ऐकले. त्यांच्या हातातून वृत्तपत्र खाली सरकले. काय बोलावे त्यांना सुचत नव्हते. त्यांना ऐकू आलेले शब्द त्यांच्यासाठी केवळ नकार नव्हते, तर ते नाकारलेले अस्तित्व होते. "आमच्याबरोबर चला म्हणू नका" हे वाक्य त्यांच्या कानात घुमत राहिले. मुलाच्या, सुनेच्या प्रगतीचा आनंद घेण्याऐवजी ते आपल्याच घरात नकोसे झाल्याची भावना घेऊन उभे होते. शांतपणे त्यांनी मान हलवली आणि उठून आत गेले. वीणाबाई, ज्या स्वयंपाकघरात होत्या, त्यांनी सुनेचे बोलणे ऐकले होते. त्या थरथरल्या. "मी उद्याच माझ्या मित्रांसोबत चार धाम यात्रेला निघतोय. मी त्यांना तिकीट बुक करायला सांगून येतो." इतकेच ते वीणाला म्हणाले. त्यांच्या आवाजातील शांतता वीणाला अधिक वेदना देऊन गेली. भास्करराव दुसऱ्याच दिवशी सकाळी लवकर तीर्थयात्रेला निघाले. विनायक आणि सुनयना यांना वाटले की वडिलांनी कदाचित त्यांचा निर्णय स्वीकारला आहे. वीणाबाईंचा चेहरा सुकून गेला होता. मुलाने एकदाही त्यांना धीर दिला नाही किंवा वडिलांच्या निर्णयाबद्दल विचारले नाही. तीर्थयात्रेला जाताना भास्कररावांनी मनाशी ठरवले होते की त्यांना या प्रवासात एक अशी दिशा शोधायची आहे. आपल्या कुटुंबाकडून मिळालेला हा भावनात्मक धक्का त्यांना पचवायचा होता.
माझ्या मुलाला आणि सुनेला माझ्या सहवासाची गरज नाही, हे कटू सत्य ते स्वीकारत होते. काही दिवसांनी ते एका शांत ठिकाणी असणाऱ्या आश्रमात थांबले होते. तिथे येणारे अनेक भाविक त्यांची आपापली दुःख घेऊन येत होती. दुपारच्या भोजनानंतर ते आश्रमाच्या शांत बागेत बसले होते. एका कोपऱ्यात त्यांना साधारण साठ पासष्ट वर्षांचे एक तेजस्वी व्यक्तिमत्व दिसले. त्यांचे डोळे शांत व अनुभवी होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक समाधानी हास्य होते. ते होते श्री माधवराव. भास्करराव आणि माधवराव यांची ओळख झाली. माधवराव हे पूर्वी एक यशस्वी उद्योगपती होते. पण वयाच्या पंचावन्नाव्या वर्षी त्यांनी सर्व काही मुलाच्या हाती देऊन तीर्थयात्रा आणि समाजसेवा सुरू केली होती. माधवरावांनी सहजपणे भास्कररावांना विचारले, "भास्कररावजी, तुम्ही एकटेच आला आहात. कुटुंबाला घेऊन का आला नाहीत?" भास्कररावांचा बांध फुटला. त्यांनी आपल्या जीवनातील ही घटना, सुनयनाचे बोलणे आणि मुलाचे मौन हे सर्व माधवरावांना सांगितले. माधवरावांनी शांतपणे सर्व ऐकले आणि त्यांच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले, "भास्कररावजी, तुमचा मुलगा परदेशी गेला असेल, पण तुम्ही इतके परके झालेले नाहीत. आयुष्यात अनेक भूमिका असतात. मुलगा म्हणून, पती म्हणून आणि आता तुमच्याकडे एक नवी भूमिका आहे, स्वतःचे आयुष्य जगणारा माणूस म्हणून." माधवरावांचे बोलणे ऐकून भास्कररावांना एक वेगळीच दृष्टी मिळाली. "स्वतःचे आयुष्य?" त्यांनी विचारले. माधवराव म्हणाले, "होय. आपण आयुष्यभर कुटुंबासाठी धावपळ करतो, पण स्वतःसाठी जगायला कधी शिकतच नाही. तुमचा मुलगा अमेरिकेत जाऊन स्वप्न पूर्ण करतोय, तर तुम्ही भारतात राहून का नाही करू शकत? ही वेळ आहे स्वची ओळख करून घेण्याची." माधवरावांनी त्यांना आश्रमाच्या कामात मदत करायला सांगितली. भास्कररावांना समाजसेवेत एक नवा आनंद मिळू लागला. ते रोज आश्रमातील मुलांना शिकवायचे, गरजूंना मदत करायचे. त्यांचे बोलणे, अनुभव तरुणांना मार्गदर्शक ठरत होते. त्यांच्या आयुष्यात एक नवे ध्येय आले होते. माधवराव त्यांना म्हणाले, "तुमच्या मुलाने आणि सुनेने तुम्हाला सीनियर लिव्हिंगचा पर्याय दिला, कारण त्यांना वाटले की तुम्ही थकले आहात. पण तुम्ही थकलेले नाही. तुम्ही तुमच्या पत्नीला, वीणाला फोन करा. सांगा की तुम्ही सीनियर लिव्हिंगमध्ये नाही, तर एका नव्या जीवनात प्रवेश करत आहात." भास्कररावांनी वीणाला फोन केला. त्यांच्या आवाजातील उत्साह आणि सकारात्मकता ऐकून वीणाला खूप आनंद झाला. भास्कररावांनी ठरवले होते की तीर्थयात्रेवरून परतल्यावर एका छोट्या शहरात, जिथे शांतता आणि मदतीची गरज असेल, तिथे माधवरावांच्या मदतीने एक आनंदाचे केंद्र सुरू करतील.
विनायक आणि सुनयना अमेरिकेला गेले. इकडे वीणाबाईंनी धीर धरला आणि माधवरावांच्या निर्णयाला पाठिंबा दिला. भास्करराव तीर्थयात्रेवरून परतले, पण ते पूर्वीचे दुःखी भास्करराव नव्हते. त्यांच्या चेहऱ्यावर एक नवा आत्मविश्वास आणि ओज होती. त्यांनी वीणाला घेऊन एका लहान शहरात एका जुन्या पण प्रशस्त जागेत त्यांचे आनंदाचे केंद्र सुरू केले. अनेक ज्येष्ठ नागरिक तिथे येऊ लागले. भास्कररावांनी त्यांचे आयुष्य आपल्या अनुभवांनी आणि प्रेमाने फुलवून टाकले. त्यांचे केंद्र केवळ एक जागा नसून एका कुटुंबासारखे झाले. वीणाबाईंनी त्यांना स्वयंपाकाची आणि व्यवस्थापनाची जबाबदारी घेऊन खूप मदत केली. दोन वर्षांनंतर विनायक आणि सुनयना सुट्टीसाठी भारतात आले. ते मुंबईतील जुन्या घरी न जाता थेट आनंदाच्या केंद्रावर पोहोचले. त्यांनी जे दृश्य पाहिले ते अविश्वसनीय होते. भास्करराव एका मोठ्या गटासमोर उत्साहाने बोलत होते. त्यांच्या चेहऱ्यावर अमाप आनंद होता. वीणाबाई सर्वांसाठी गरमागरम चहा बनवत होत्या आणि त्यांच्या डोळ्यांत समाधान होते. सुनयनाला अपराधी वाटले. तिने बाजूला उभ्या असलेल्या विनायकला हळूच विचारले, "आपण बाबांना अमेरिकेत येण्यासाठी नाही म्हणून खूप मोठी चूक केली का? " विनायकने पहिल्यांदाच शांतपणे आणि प्रामाणिकपणे उत्तर दिले. "नाही सुनयना, आपली चूक नव्हती. पण आपण बाबांना कमी लेखलं. त्यांच्या आयुष्यातला हा टर्निंग पॉइंट आपणच घडवला. त्यांनी आपल्याला नकोसं वाटल्यावर स्वतःचा मार्ग शोधला. आणि ते त्यात खूप आनंदी आहेत." संध्याकाळी भास्करराव आणि वीणाबाईंनी विनायक आणि सुनयनासोबत शांत गप्पा मारल्या. "बाबा, तुमचे केंद्र खूप छान आहे. तुम्ही खुश आहात," विनायक म्हणाला. भास्करराव हसले, "होय बाळा. तू अमेरिकेत जाऊन तुझे स्वप्न पूर्ण केलेस आणि मी इथे येऊन माझे. मला अमेरिकेत आराम करायचा नव्हता, मला जगायचं होतं. तुम्ही गेल्यानंतर मला एक नवी संधी दिसली, स्वतःसाठी जगायची." सुनयनाने हात जोडले, "बाबा, त्या दिवशी मी जे काही बोलले त्यासाठी मला माफ करा. मला वाटले की तुमच्यासाठी ते सोपे असेल, पण..." भास्कररावांनी तिचा हात धरला, "बाळा, माफ करायचा प्रश्नच नाही. तुमच्या निर्णयाने मला एक नवीन मार्ग दाखवला. तो नकार माझ्यासाठी मायेचं तीर्थ ठरला. मी तीर्थयात्रेला गेलो, पण मला खरी शांती आणि आनंद इथे या लोकांमध्ये मिळाला. तुमची प्रगती पाहून मला आनंद आहे आणि माझा आनंद माझ्या कामात आहे." विनायक आणि सुनयना यांना समजले की खरी संपत्ती डॉलरमध्ये नसून आत्मिक समाधानात असते. त्यांना त्यांच्या आई-वडिलांबद्दल अभिमान वाटला. जाण्यापूर्वी विनायक म्हणाला, बाबा, आई, तुम्ही इथे खुश आहात हे पाहून खूप आनंद झाला. जेव्हा तुम्हाला आमची गरज वाटेल तेव्हा आम्हाला नक्की सांगा. भास्करराव हसले आणि म्हणाले, बाळा, आम्ही दोघे इथे खूप खुश आहोत. आम्हाला आता कोणाच्या मदतीची गरज नाही. पण तुम्ही दोघे खुश राहा आणि हो, वर्षातून एकदा येऊन आम्हाला भेटत चला. कारण आता तुम्ही आमची संपत्ती नाही, आमचा अभिमान आहात. विनायक आणि सुनयना यांनी त्यांच्या आई-वडिलांकडे पाहिले. त्यांच्या चेहऱ्यावरील समाधानाची चमक ही कोणत्याही वृद्धाश्रमाच्या शांततेपेक्षा कितीतरी पटीने अधिक तेजस्वी होती. त्यांना त्यांच्या नकारातून मिळालेल्या या नव्या जीवनासाठी त्यांनी मनोमन देवाचे आभार मानले. जीवनात आलेल्या नकाराला संधी समजावे. मुलगा आणि सुनेने अमेरिकेला येण्यास नकार दिल्यानंतरही भास्कररावांनी त्या परिस्थितीत खचून न जाता त्याला स्वतःचे आयुष्य नव्याने सुरू करण्याची एक संधी मानले. कोणताही नकार आयुष्याचा शेवट नसतो, तो एक नव्या अध्यायाची सुरुवात असू शकतो. वृद्धापकाळ म्हणजे निष्क्रियता नव्हे. अनेकदा लोक वृद्धापकाळात केवळ आराम करणे किंवा दुसऱ्यावर अवलंबून राहणे अपेक्षित मानतात. परंतु ही कथा शिकवते की वयाने कोणत्याही व्यक्तीची कामं करण्याची, शिकण्याची आणि आनंदी राहण्याची क्षमता संपत नाही. खरंच सांगायचं झालं तर आपला आनंद आणि आत्मसन्मान दुसऱ्यांवर अवलंबून न ठेवता स्वतःच्या आवडीनुसार आयुष्य जगणे महत्त्वाचे आहे. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.